नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कुरकुरीत असे कारले फ्राय. खूप छान लागतात, चटपटीत असे हे कारलं आपण आज बनवणार आहोत. तर कारले हे पहिले आपण कापून घेऊया. तर आपल्याला खूप असे बारीक कापायचे नाही आहेत, फक्त एकच कारल्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने दोन भाग करायचे आहेत. मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आपले हे साधे सोपे व्हिडिओ असतात, घरगुती पद्ध पद्धतीने बनवलेले आहेत. म्हणजे खूप जास्त सामान नसतं आपलं, कमी सामानात आपण बनवतो. पारंपरिक रेसिपी आहेत. आता हे कारलं आहे बघा, असं दोन भागात आपण कापून घेतले आणि आता आपण हे उकडून घ्यायचे. तर त्यासाठी आपण पाणी आणले टोपामध्ये. आता या पाण्यामध्ये आपण हे सर्व कारले टाकून घ्यायचे आहेत. आता गॅस चालू करते. आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, थोडंसं कमी टाकायचे म्हणजे नंतर पण आपल्याला मीठ लागणार आहे. आणि यामध्ये आपण एक पाव चम्मच हळद टाकायची आहे. आता बघा, यावरती आपण एक उकळी आली का झाकण ठेवून घेऊ. तर बघा उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवायचे आणि गॅस बारीक करायचा आणि पाच मिनटं शिजवून घ्यायचे. आपले पाच मिनटं झालेले आहेत. आपण कारले शिजले का नाही ते पण बघून घेऊया. तर पाहू शकता मस्त असे कारले छान शिजले गेलेले आहेत. आता या एका डिशमध्ये मी काढून घेते ताटामध्ये. पाण्यामध्ये ठेवायचे नाही, नाही तर मग कसं पाण्या पाणीसारखं होतात ते कारल्यानंतर. गरम गरमच लगेच पाण्यातनं बाहेर काढायचे. आता आपण हे कारले थंड करून घ्यायचे. तर बघा थंड झालेले आहेत. आतमध्ये जे बी आहे हे काढून घ्यायचे. हे बी पण मला खूप आवडतं आणि कारल्याची भाजी किंवा कारलं फ्राय प्रचंड मला आवडतं. तर हे बी से बी आहे ना, हे सुद्धा आपण तळू शकतो, तर ते पण खायला छान लागतं. पण मी आता काढत आहे हे सगळं बी. शिजल्यानंतर पटापट निघतं. बघा अशा पद्धतीने चमच्याने हे सर्व बी काढून घेतलेलं आहे.
तर यामधलं आपल्याला पाणी पण काढायचं आहे, म्हणजे तुटायला पण नको आणि पाणी पण निघायला पाहिजे, म्हणजे अशा रीतीने आपल्याला पाणी काढायचं आहे त्या कारल्यांमधलं. आता मी जे बी आहे ना एका ताटात काढून घेत, डिशमध्ये काढून घेत आहे, कारण आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि आता पुढची तयारी करू आपण, मसाला करायचा आहे. पहिले मी सगळं पाणी काढून घेते कारल्याचं. जितकं आपण पाणी काढतो ना मग ते कुरकुरीत मस्त बनतात, अजिबात तुम्हाला कडूसुद्धा लागणार नाही ते. आणि तुम्ही असं म्हणजे समजणार पण नाही तुम्हाला काही कारलं फ्राय आहे म्हणून. आता आपण मसाला करूया. तर इथे मी एक लिंबू घेतला आहे, मस्त असं चटपटीत कारलं फ्राय होते. तर आता इथे मी पूर्ण एक लिंबू आहे ना तो वापरणार आहे, कारण लिंबामध्ये खूप रस नाही आहे. तर मी हातावरती असा रस पाडते, म्हणजे कारण बी नको पडायला म्हणून, पण त्यामध्ये जास्त रसच नव्हता. तर अशा पद्धतीने मी एक अख्खा लिंबू पिळून घेतलेला आहे. कोकम किंवा चिंचेचं पाणी पण टाकलं तरी चालतं. आता हे सर्व आपण लिंबाचा रस याला लावून घेतलेला आहे. आता इथे आपण मसाला काढून घेऊया. आपल्या आवडी आवडीनुसार मसाले घ्या. तिथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घेतली, हळद, धनाजिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण पहिले आपण शिजताना मीठ टाकलेलं म्हणून आता थोडंसं टाकायचं एकदम, कारण पाणी होतं मग पाण्यामध्ये मीठ निघून जातं ना. आता सर्व आपण मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं मसाल्यामध्ये, ओलसर करायचा मसाला, म्हणजे पटकन लागतो तो कारल्याला. थोडंसं आणखी पाणी टाकते बघा अशा पद्धतीने. आता आपण मसाला लावून घ्यायचा, थोडा थोडाच लावायचा, म्हणजे जसं तुम्ही तिखट खात असाल तसं. इथे आलं लसूणची पेस्ट पण लावायची आहे, पण मी विसरले. पूर्ण बघा मसाला आपला लावून झालेला आहे कारल्याला. चला आता आपण तळायची तयारी करूया. त्याआधी अजून आपल्याला इथे याच्यावरती ना दुसरं म्हणजे रवा लावायचा आहे.
तर इथे मी रवा आणि तांदळाचं पीठ घेतले. तर दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेते आणि रवा घ्यायचा आहे, कारण रवा आहे ना खूप जाड आहे, त्यामुळे थोडंसं तांदळाचं पीठ पण घेतलं मी. जाड रव्यामुळे कुरकुरीतपणा पण खूप छान येतो. दोन्ही मिक्स करायचं. आता परत एकदा आपण कारल्यांना लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा मी कारल्यांना लावून घेतले थोडे. आता मी अर्धे तेलात तेलामध्ये तळून घेते आणि मग दुसरं लावते, म्हणजे टाईम होणार नाही, जास्त उशीर होणार नाही. आता दोन चमचे आपण तेल टाकून घेऊया. कमी तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे. तेल बघा आता छान गरम झालेलं आहे. आता आपण कारले हे फ्राय करून घ्यायचे. एक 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 तव्यामध्ये ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने अशा पद्धतीने जर आपण कारलं फ्राय केलं ना खूप छान आणि कुरकुरीत बनतं. म्हणजे गॅस हा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, म्हणजे जळायला पण नको. तर एका बाजूने बघा छान असे फ्राय झालेले आहेत. आता इथे पलटी मारून घ्यायचे आपण, उलट सुलट करून मस्त कडक कडक फ्राय करायचे. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने आपण असं चमच्याने दाबून दाबून असं फ्राय करायचं. गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि मस्त असे कुरकुरीत कारलं फ्राय होते बघा. सुगंध पण इतका मस्त येतो ना, वास खूप छान येते कारल्याचा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्ही आजच बनवा कारलं असं, नक्की सगळ्यांना आवडेल. आता जे तळले गेलेले कारले आहेत ते काढून घेते. मध्ये मी आता ठेवलेत ना तळायला, तर बाजूचे सगळे कारले आपण काढून घेऊया.
बघू शकता किती मस्त असे झालेले आहेत. आणि आता मी दुसरे आहेत ते पण तव्यात ठेवून घेत आहे. तर पाहू शकता कुरकुरीत कारलं आपलं मस्त फ्राय झालेलं आहे. बघा तोडून पण दाखवते तुम्हाला. तुम्ही एक चपाती भाकरी पण खाणार नाही, असेच कारले खाऊन जाल, इतके छान झालेत. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.